तर मग हा फॉर्म्युला होऊ शकतो आजचा, काय 8 56 आणि प्लस 3 आहेत एक्स्ट्रा, त्याचं बघता येईल काय करता येईल. परंतु आजची जी वस्तुस्थिती आहे ती अशी आहे, 3-3-1 असं आमचं संख्याबळ आहे. विरोधक एकही आमदार नसल्यामुळे आम्हाला काय तशी अडचण वाटत नाही.
मला राजकारणातलं जागा वाटपाचं नवीन असं एक अगाध ज्ञान किंवा माहिती मला जाणकारांकडनं, ज्यांचं राजकीय जाणकार जे आज रायगड जिल्ह्यातले आहेत त्यांच्याकडनं ऐकायला मिळालं, त्याच्यामुळे मी असा एकदम स्तब्ध झालेला आहे. कारण मला असलं गणित जागा वाटपाचं इतके भागिले इतके, त्याला वरती इतके, असलं कधी मला 40 वर्षात माहिती नसल्यामुळे मी अनभिज्ञ आहे. त्याच्यामुळे मी माफी व्यक्त करतो की मला हे सगळं माझ्या अकलेच्या डोक्याच्या सगळं पलीकडचं आहे. त्याच्यामुळे मी अभ्यास करीन हे कसं कसं होत असतं, कसं जागा वाटप करायचं, त्याचं सूत्र काय असतं. कारण लोकसभा विधानसभेचं जागा वाटप 14 सालापासून मी प्रदेशाध्यक्ष असताना काँग्रेसबरोबर केलं, 19ला केलं, 24ला भाजप शिवसेना यांचा लोकसभा विधानसभेचं जागा वाटप केलं. पण असलं सूत्र कधी माझ्या कानावर न पडलं असल्यामुळे मी भांबावून गेलेला आहे.
तुम्ही मगाशी भाषण.